नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. निवडणूक आयोगानं संपूर्ण निवडणुकांचा कार्यक्रम तारीखप्रमाणे प्रत्येक राज्याप्रमाणे जाहीर केला. सुरेश भटांची ती फार एक सुंदर अशी रचना आहे, जेंव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला. आणि जी पुढची ओळ याच्यावरती मला हा सगळा Video करायचा आहे, जो तो आपापल्या तंबूत दडाया लागला. जेव्हा प्रत्यक्ष लढाईची वेळ येते तेव्हा नुसती गर्जना करणारे गायब होतात, नुसत्या वल्गना करणारे गायब होतात आणि प्रत्यक्ष जे योद्धे असतात तेच फक्त रणांगणामध्ये उरतात. हे आम्ही असं का म्हणतोय थोडंसं विश्लेषण करून सांगतो. सगळ्यांचं लक्ष आपल्या आपल्या राज्यामध्ये निवडणूक केव्हा होणार आहे किंवा आपल्या मतदारसंघातली तारीख काय याच्या पुरतंच होतं. खरं तर निवडणूक आयोगानं फार विस्तृतपणे या सगळ्यावरती बोलत असताना तयारी कशी केलेली आहे, मोठ्या राज्यांमध्ये पाच पाच सहा सहा फेजेसमध्ये टप्प्यांमध्ये निवडणूक कशी आहे त्याच्यावरती खरं तर विरोधी पक्षांनी टीका करायला नको होती. त्याचं कारण असं आहे की ज्या ठिकाणी सुरक्षेचा मुद्दा असतो त्या ठिकाणी एका राज्यामध्ये एकाच वेळेस निवडणूक घ्यायची म्हणली तर जो काही सगळं ते बळ असतं, सैनिकी बळ, अर्धसैनिक बल, पोलीस बल, हे सगळं विखुरलं जातं. पण तेच टप्प्याटप्प्यामध्ये घेतलं तर एका ठिकाणचे सगळं सुरक्षा सैनिक दुसरीकडे हलवता येतात राज्याच्या अंतर्गत. आणि ह्याचा पुरावा प्रत्यक्ष पश्चिम बंगालच्या मुद्द्यावरून Congress च्याच प्रवक्त्यांनी दिला. जेव्हा की तिथे हिंसाचाराची शक्यता जास्त आहे, मोठ्या प्रमाणामध्ये सैनिकी बळ वापरावं लागणारे म्हणल्याच्या नंतर तृणमूल Congress ने टीका केली तर भाजपने विरोध करायच्या आधी Congress वाल्यांनीच विरोध केला की हे फार चांगलं केले, त्याच्यामुळे तिथली निवडणूक शांतपणे पार पडते. म्हणजे पहिला जो मुद्दा निवडणूक आयोगाच्या सगळ्या विश्लेषणातून आयुक्तांनी जे समोर मांडलं ते स्पष्ट होतं की संपूर्ण देशभर शांततेमध्ये सुरळीत चांगल्या पद्धतीनं निवडणूक पार कशी होऊ शकेल, पार पडेल याची सगळी तयारी व्यवस्थित पद्धतीनं केल्या गेलेली, ह्याच्याकडे लक्ष जात नाहीये. दुसरा जो मुद्दा आहे की दोन हजार एकोणीसलाच निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवून आणि जवळपास हिंसाचार म्हणजे झिरो टॉलरन्स जसं आपण म्हणतो तसं निवडणुकीतला प्रत्यक्ष हिंसाचार फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये घट दोन हजार चौदाला आढळलेली होती. खरं तर हे श्रेय Congress चं आहे तशा अर्थाने. युपीए गव्हर्नमेंट होतं तेव्हा तुम्ही सगळी ही निवडणुकीची यंत्रणा लावलेली होती. ईव्हीएमचा वापर तर आम्ही परवा Video केला दोन हजार चार पासून चालू आहे. ही सगळी यंत्रणा व्यवस्थित पद्धतीनं व्हावी. दोन हजार चौदाची निवडणूक तशा अर्थाने आयडियल आहे, निकाल काय लागला तो नंतरचा आहे. संपूर्णपणे निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीनं पार पडली आणि एकदा तो अजेंडा सेट केल्याच्या नंतर दोन हजार एकोणीसला त्याच्यामध्ये अजून मोठ्या प्रमाणामध्ये बदल बदलमध्ये चांगल्या अर्थाने त्याच्यामध्ये त्याचे परिणाम भेटले की निवडणुकीचं म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढली, त्याच्यानंतर सुरळीतपणे मतदान पार पडलं आणि हिंसाचार अजून कमी झाला. आता पुढचा टप्पा जो निवडणूक आयोग आयुक्तांच्या भाषणातून आलेला आहे त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
त्यांनी संपूर्णपणे ही यंत्रणा कशा पद्धतीनं आम्ही राबवणार आहोत, कसं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीच्या सोयी प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती करण्यात आल्या, सगळं विस्तृतपणे सांगितलं. आणि आम्ही आता हे जे सांगतोय जो तो आपापल्या तंबूत दडायला लागला, ह्याच्याकडे दुर्लक्ष करून आधी ज्यांनी वेगवेगळ्या वल्गना केलेल्या होत्या आपण त्याच्यातला राजकीय भाग बघूयात. आता निवडणुकीच्या पूर्व, निवडणूक प्रत्यक्ष जाहीर होण्याच्या आधीचे सगळे बोंब काय होती? मोदी, अमित शाह हुकुमशाह आहेत, निवडणुका होणार नाही, ते तर जुनंच तुणतुणं होतं. प्रत्यक्ष जाहीर करणार नाही, सगळं झालं जाहीर, नीट जाहीर झालं. निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिला तर अशी बोंब केली, प्रत्यक्षामध्ये मुख्य निवडणूक आयुक्ताने राजीनामा दिलेला नव्हता. बाकीचे जे दोन आयुक्त होते त्यांच्या जागा रिकाम्या झाल्या, त्यानंतर तातडीनं भरण्यात पण आल्या. पण त्याची बोंब कशा केल्या गेली होती तुम्ही बघा. निवडणूक आयोग अतिशय शांत पद्धतीने नीट नियोजन करून सगळ्या निवडणुका जाहीर झाल्या. आणि विरोधकांची बोंब मी तुम्हाला सांगतो कशी येते. प्रत्यक्ष ही तारीख जाहीर व्हायच्या आधी, आज भाऊ तोरसेकरांनी Video केला, जरूर पहा, भाजपने दोनशे सदुसष्ट उमेदवारांची यादी जाहीर केलेली निवडणुकीच्या तारखा जाहीर व्हायच्या आधी. Maharashtra मध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस पैकी वीस जागा भाजपच्या ताब्यामध्ये, जे तेवीस जागा होत्या त्याच्यातल्या वीस जागेवरती त्यांनी उमेदवार जाहीर केलेले आहेत प्रत्यक्ष तारीख जाहीर व्हायच्या आधी. आणि इकडं बाकीची तुमची तयारी म्हणता, जून पासून इंडिया आघाडीच्या तुम्ही बैठका चालू आहेत म्हणता, आणि आता तारीख जाहीर झाली तरीही अजून वाद संपायला तयार नाहीये. हे जेव्हा नंतर निकाल लागल्याच्या नंतर ईव्हीएमच्या नावानं बोटं मोडतात, ईडी सीबीआयच्या नावानं बोटं मोडतात, सत्ताधाऱ्यांवरती सगळे चिखलफेक करतात, नाचता येईना अंगण वाकडं. प्रत्यक्षामध्ये ह्या सगळ्या तारखा जाहीर व्हायच्या आधी तुम्हाला पण संधी होती. मार्चच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तारखा जाहीर होणार सगळ्यांनाच कळत होतं, उघड गुपित होतं एका अर्थाने ते. मग तुम्ही तुमच्या बैठका तातडीनं आटपून त्याचे निकाल तुम्ही त्याचे हे का नाही जाहीर केले, उमेदवार का नाही जाहीर केले? Congress ने जेमतेम शंभराच्या आज उमेदवार जाहीर केलेले सगळे मिळून. ही जी पहिला टप्पा एका अर्थाने विरोधकांनी हारलेला आहे तो असा, जिथे की सत्ताधारी दोनशे सदुसष्ट इतक्या संख्येनं उमेदवारांची यादी निवडणुकीच्या जाहीर तारखा जाहीर व्हायच्या आधीच ते जाहीर करतात, आणि तिकडे तुम्हाला त्यांच्याशी स्पर्धा करत असताना त्यांनी जितके जाहीर केलेत किमान तितक्या जागा तुम्हाला जाहीर करता येत नाही. दुसरी अजून एक गोष्ट अशी की जे छोटे मोठे पक्ष आहेत, जे आम्ही जे म्हणतो ना तंबूत दडायला लागला, हे नुसतेच फक्त बेडकीनं फुगून आपण बैल कसे दाखवायचा, दंडातल्या बेडकुळ्या कशा दाखवायच्या, प्रत्यक्षामध्ये यांची ताकद काहीच नाहीये. आता जेव्हा लढायचं आहे, प्रत्यक्ष घोषणा झालेली आहे, उद्या उमेदवारी अर्ज सुरू होतील ज्या ज्या मतदारसंघात पहिले निवडणुकीत, म्हणजे त्या त्या दिलेल्या त्यांनी शेड्यूलप्रमाणे वेळापत्रकाप्रमाणे.
प्रमाणे. ही मात्र इकडं काहीतरी साटलोट करण्यामध्ये आणि कॉम्प्रोमाइज करण्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, हे जे छोटे छोटे पक्ष आहेत किंवा मोठे पक्षातले काही भुरटे उमेदवार जे आहेत नुसतंच म्हणतात, प्रत्यक्षामध्ये ते जेव्हा अर्ज भरायची वेळ येते तेव्हा अर्ज भरत नाहीत. किंवा अजून एक पुढचा टप्पा म्हणजे अर्ज भरून ठेवायचा आणि नंतर मग मागे घ्यायचा. किंवा आपल्याकडे एक ड्रामा केला होता त्याच्यावरती पण फार चांगले Video आलेले आहेत. जरांगे पाटलांनी घोषित केलं होतं की प्रत्येक गावातून पाच पाच जण अर्ज भरणार. अरे काय लावलंय प्रत्यक्षामध्ये? आता जेव्हा वेळ येईल की यांच्याकडे असं समजा की आता तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि प्रत्यक्ष अर्ज भरायचे, मी तुम्हाला लिहून देतो, यांच्याकडं गावामधले पाच जण अर्ज भरतील की नाही भरतील जाऊ द्या, पण त्यांची नावं पण नाही आहेत. Maharashtra मध्ये त्यांचाच एक आपण मतदारसंघ घेऊयात सॅम्पल म्हणून, जालना मतदारसंघ घेऊयात आणि जालना मतदारसंघामधले शंभर गावं आपण पकडूयात, पाचशे जणांची यांनी नावं जाहीर करा की हे अर्ज भरणार आहेत, भरो की न भरो. हे जे सगळं चालतं ना, नुसत्या वल्गना करायच्या, नुसतेच बालिश बहु बायकात बडबडला असं जे आहे ना आपल्याकडं, युद्ध व्हायच्या आधी मी असं करेल, मी तसं करेल आणि मी अशा पद्धतीची तलवार हे करेल, तो जो राजपुत्र होता ना उत्तर, आणि मग नंतर जेव्हा प्रत्यक्ष त्याची घोषणा झाली तेव्हा हा बायकांमध्ये लपायला लागला, प्रत्यक्ष लढायला तयार नाही. ही जी सगळी प्रक्रिया दिसते आहे, आता खरं तर हा मतदारांचा कस लागलेला आहे इथून पुढे की त्यांनी विवेकानं त्याच्या विवेकाचा खरा कस आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, लढाईचा डंका वाजे रणशिंग, ज्याला त्याला झिंग राजकीय, कानी येतील त्या घो जोरात घोषणा, जोशात गर्जना मंचावर, निकराची आता आली आहे वेळ, तिकिटाचा खेळ रंगलेला, कुंपणावरती बसलेले काही सत्तापद घाई त्यांचे ठाई, समाजसेवेचे म्हणे पुण्य गाठी, शुद्ध हेतूसाठी सारे काही, लोकशाही नावे भरणार जत्रा, कारभारी सत्रा बिलंदर, कांत म्हणे ऐक राजा मतदारा, विवेकाचा खरा कस तुझ्या, विवेकाचा खरा कस तुझ्या. जे सर्वसामान्य मतदार आहेत त्यांच्याच विवेकाचा आता कस लावलेला आहे, कस लागतो आहे. ही निवडणूक तिसऱ्यांदा एन डी ए जिंकणार का इंडिया आघाडी त्याच्यासमोर काही आव्हान उभं करणार? आतापर्यंतच्या सगळ्या घटनांवरून, प्राथमिक अहवालावरून तरी इंडिया आघाडीनं कुठलंही मोठं आव्हान उभं केलेलं आहे असं दिसत नाही. त्याच्यामुळे एन डी ए परत एकदा किमान बहुमत घेऊन का होईना पण सत्तेवरती येईल. खरं तर चारशे पार वगैरे ठीक आहे म्हणायला काय हरकत नाही, पण साडेतीनशेच्या पुढे त्यांच्या जागा जातील आणि ते सत्तेवरती येतील अशी चिन्ह आहे. हे जे बाकी नुसती वल्गना करणारे आहेत त्यांचं पितळ तर आताच काही दिवसामध्ये उघडं पडेल की जेव्हा प्रत्यक्ष अर्ज भरायचा आहे आणि नंतर मग अर्ज मागे घ्यायचा आहे. अर्ज मागे घ्यायची तारीख उलटल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की मैदानामध्ये कोण उरलेलं आहे आणि प्रत्येक गावागावातून पाच पाच लोक अर्ज कसे भरणार यांचं पण पितळ कसं उघडं पडतंय हे तुम्हाला दिसून येईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.